पितृपक्षाच्या नैवेद्याच्या ताटाची शोभा आणि चव वाढवणाऱ्या मस्त अशा खमंग रुचकर पाटवड्या किंवा मग थापीव वड्या कशा करायच्या हे आज आपण बघणार आहोत. बऱ्याचदा ह्या वड्या करत असताना पिठामध्ये गाठी जमतात किंवा मग वड्या चिवट होतात, चिकट होतात किंवा मग अगदीच पिठाळ लागतात. तर ह्या सगळ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन म्हणून आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे ह्या वड्या अजिबात चिवट होत नाही, चिकट होत नाही, पिठामध्ये गाठी जमत नाही आणि अजिबात पिठाळ न होता मस्त अशा खुसखुशीत होतात. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कशा करायच्या ह्या खमंग रुचकर पाटवड्या. तर ह्या पाटवड्या करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक छोटंसं वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी मिक्सर जारमध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या वड्या किंचितशा तिखटच छान लागतात, त्यामुळे मी मिरच्या जास्त वापरलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरला थोडंसं जाडसर असं फिरवून घेतलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आपलं वाटण रेडी आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढाईत एक कप बेसन पीठ टाकून घेते. आता वड्या करण्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे यासाठी आपल्याला बेसन पीठ शक्यतो घरचं दळलेलं वापरायचं आहे. विकतचं जे बेसन पीठ असतं त्यात खूप फाईन असतं, त्यामुळे वड्या चिवट होतात. तर आता हे बेसन पीठ आपण तीन ते चार मिनिटासाठी लो फ्लेमवर कलर बदलून न देता भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बेसन पीठ भाजून टाकलं की ते हलकं होतं आणि बेसन पिठाचा कच्चेपणा बऱ्यापैकी कमी होतो, त्यामुळे मग वड्यानंतर चिवट होत नाही आणि पिठाळसुद्धा लागत नाही. तर हे बघा जवळपास इथे मी चार ते पाच मिनिटासाठी हे बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल बेसन सुरुवातीपेक्षा हलकं झालेलं आहे. यातल्या बऱ्यापैकी गाठीसुद्धा मी ह्या स्टेजला मोडून घेतलेल्या आहे. तर आपलं बेसन पीठ इथे आता रेडी आहे. आपण आता पुढची तयारी करून घेऊया. तर परत एकदा मी सेम कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यात मी दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे पाटवड्या करताना किंवा थापीव वड्या करताना नेहमीपेक्षा थोडंसं जास्त तेल वापरायचं आहे. थोडंसं जास्तीचं तेल वापरलं की ह्या वड्या छान खुसखुशीत होतात. तर हे बघा तेल व्यवस्थित इथे तापलेलं आहे. त्यानंतर यात मी एक मोठा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरा आणि दोन ते तीन चिमूट हिंग टाकून घेतलेला आहे. आता यात मी सुरुवातीला तयार करून घेतलेलं वाटण टाकून घेते आणि हे वाटण आपल्याला जवळपास दोन ते अडीच मिनिटासाठी लसूण आणि हिरव्या मिरचीचा पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण लो फ्लेमवर छान परतवायचं आहे, नाहीतर नंतर मग वड्या खाताना त्यात लसणाचा आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाणवतो. तर हे बघा जवळपास दोन ते अडीच मिनिटासाठी लो फ्लेमवर मी छान हे वाटण परतून घेतलं आहे. आता यात मी एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि हळदसुद्धा वाटणासोबत काही सेकंदांसाठी परतवून घ्यायची आहे. तर हळदसुद्धा माझी परतून झालेली आहे. आता यात मी पाणी टाकून घेते. तर सुरुवातीला आपण ज्या कपाने बेसन मोजून घेतलं होतं सारख्याच कपाने इथे मी सव्वा कप पाणी टाकलेलं आहे. म्हणजे एक कप बेसनासाठी आपल्याला सव्वा कप इथे पाणी वापरायचं आहे. एकदम परफेक्ट ही मेजरमेंट आहे. अशा पद्धतीने बेसन आणि पाण्याचं प्रमाण घेतलं की अजिबात वड्या चिवट होत नाही, चिकट होत नाही, मस्त खुसखुशीत होतात.
तर आता यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि ह्या पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, पाण्याला इथे उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे आणि आता आपण सुरुवातीला जे बेसन पीठ भाजून घेतलं होतं ते बेसन पीठ आपल्याला एका हाताने या पाण्यात ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हे मिश्रण सतत ढवळत राहायचे. तर इथे मी लाटणं घेतलेलं आहे आणि ह्या लाटण्याने हे बेसन पीठ व्यवस्थित घोटून घेते. सुरुवातीला जरी तुम्हाला यात गाठी जमा झालेल्या दिसतील तरी जसं जसं हे बेसन पीठ शिजत जातं किंवा जसं जसं हे मिश्रण शिजत जातं तसं तसं यात अजिबात गाठी जमत नाही. तर हे बघा, लाटण्याने मी हे व्यवस्थित घेरून घेतलेलं आहे. आता पीठ व्यवस्थित मिळून आलेलं आहे. तर मी लाटणं बाजूला ठेवते आणि एक चमचा घेतला आहे आणि चमच्याने अशा पद्धतीने गाठी मोडत आपल्याला हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे ह्या बेसनात अगदी सहज गाठी मोडल्या जातात, कारण आपण बेसन भाजून घेतल्यामुळे पीठ ऑलरेडी खूप हलकं झालेलं असतं. तर हे बघा, जवळपास एक ते दोन मिनटं मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. तुम्ही बघू शकत असाल आता यात अजिबात गाठी नाही आहे. तर चमच्याचं मी पीठ काढून घेते आणि आता आपण यावर झाकण ठेवूया आणि एक तीन ते चार मिनटासाठी लो फ्लेमवर आपल्याला ह्या पिठाला वाफ देऊन घ्यायची आहे किंवा ह्या मिश्रणाला वाफ देऊन घ्यायची आहे. तर हे बघा, जवळपास इथे तीन ते चार मिनिट झालेले आहे. आता मी झाकण काढलेलं आहे आणि हे जे वड्यांचं मिश्रण आहे हे आपण परत एकदा खाली वर करून घेणार आहोत, म्हणजे सगळं मिश्रण एकसारखं शिजेल आणि आपल्या वड्या पिठाळ लागणार नाही. तर परत एकदा मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. आता यावर झाकण ठेवते आणि आणखी चार ते पाच मिनिटं आपण याची वाफ काढणार आहोत. तर हे बघा, आणखी चार ते पाच मिनिट झालेले आहे. संपूर्ण वाफ काढण्यासाठी मी गॅसची फ्लेम लो ठेवली होती, हे लक्षात घ्या. वाफ काढताना आपल्याला अजिबात कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, लो फ्लेमवरच आपण ह्या पिठाला वाफ देऊन घेणार आहोत. तर आपलं हे जे वड्यांसाठीचं पीठ आहे किंवा मिश्रण आहे ते आता परफेक्टली रेडी झालेलं आहे. तर हे पीठ परफेक्टली रेडी आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी काय करायचं, हाताला पाणी लावायचं आणि ह्या पिठावर अशा पद्धतीने टॅप करायचं किंवा ह्या मिश्रणावर अशा पद्धतीने टॅप करायचं. तर हे बघा, अजिबात हाताला कुठेही पीठ चिकटत नाहीये, म्हणजे हे पीठ आपलं वड्या थापण्यासाठी आता परफेक्टली रेडी झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे तयार मिश्रण आपण लगेचच ताटात काढून घेणार आहोत. तर इथे मी ताटाला ऑलरेडी तेल लावून ठेवलं होतं. तयार मिश्रण मी ताटात काढून घेतलेलं आहे. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे मिश्रण सगळीकडे एकसारखं पसरवून घ्यायचं आहे वड्यांचं. तर सुरुवातीला इथे मी हे मिश्रण चमच्याने थोडंसं पसरवून घेतलेलं आहे. आता इथे वाटीच्या बुडाला तेल लावून घेतलं आहे आणि वाटीच्या बुडाने हे मिश्रण एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम आहे तोवरच पसरलं जातं. एकदा की मिश्रण थंड झालं की हे अजिबात पसरलं जात नाही आणि याच्या वड्यासुद्धा पडत नाही. त्यामुळे गरम असतानाच वाटीच्या बुडाला तेल लावायचं आणि अशा पद्धतीने अगदी भरभर पसरून घ्यायचं आहे. वाटीने अगदी सहज आणि भरभर हे मिश्रण एकसारखं पसरलं जातं. तर हे बघा, सगळं मिश्रण इथे मी पसरून घेतलं होतं. आता साईडने जे मिश्रण वर आलेलं आहे ते एकसारखं करण्यासाठी इथे मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं होतं. बऱ्यापैकी अजून हे मिश्रण गरम आहे, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि सगळीकडनं एकसारखं थापून घ्यायचं आहे.
तर ह्या वड्या अशा पद्धतीने थापून करतात, त्यामुळे याला थापीव वड्यासुद्धा किंवा थापी वडीसुद्धा म्हणतात. तर सगळं मिश्रण एकसारखं थापल्यानंतर यावर मी किसलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ओलं खोबरंसुद्धा किसून वापरू शकता. खोबरं टाकल्यानंतर परत एकदा मी हलक्या हाताने हे दाबून घेतलं होतं, म्हणजे खोबरं वड्यांना चिकटून राहील. तर हे बघा, सगळीकडे मी एकसारखं खोबरं पसरून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण जवळपास दहा ते पंधरा मिनिटांसाठी थंड करून घेणार आहोत आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतर याच्या वड्या कट करणार आहोत. तर हे बघा, जवळपास इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले होते, मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर आता याच्या मी वड्या कट करून घेते. इथे मी डायमंड शेपमध्ये वड्या कट केलेल्या आहे. तुम्ही चौकोनी आकारात सुद्धा याच्या वड्या कट करू शकतात. तर हे बघा, अगदी सहजासहजी याच्या वड्या कट झालेल्या आहे, अजिबात चिवट झालेल्या नाही आहे किंवा चिकट झालेल्या नाही आहे, गाठीसुद्धा जमलेल्या नाही, एकदम परफेक्ट अशा खुसखुशीत वड्या झालेल्या आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बेसन पीठ भाजून ह्या वड्या एकदा नक्की ट्राय करून बघा. अजिबात चिवट होणार नाही, चिकट होणार नाही आणि पिठाळसुद्धा लागणार नाही. तर ही ट्रिक आजमावून तुम्हीसुद्धा नक्की ह्या वड्या ट्राय करून बघा. कशा झाल्या हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.